पेरणी झाली अशी साहेब की दहा पंधरा वर्षात अशी वेळ कधी आमच्यावर आलेली नाही.
आतापर्यंत कधीच झालेली नाही. मा माझ्या मा बघण्यात तर नाही झाली. आप काय करायचं, पहिली सोयाबीन पेरली, आता पिवळा पेरायला लागली. शेतकऱ्यांना पेराव काय? सोयाबीन तर वापली नाही म्हणून परत पिवळे पेरायलेत, बाजरी पेरायलेत. त्याला डिझेलला पैसे द्यायची त्याची अवकात राहील नाही शेतकऱ्याची.
बरं, मला आणखीन एक, Beed जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जूनमध्ये पेरण्या झालेत आणि काही ठिकाणी अ, जुलैमध्ये देखील पेरण्या झाल्यात.
काय
सध्या परळी तालुक्यामध्ये मी आहे. परळी तालुक्यातील सोनहिवरा गावातला हा शिवार जो आहे तो आपण पाहताय. आत्ता पाहिलं तर काही जमिनीमधून पीक जे आहे ते या ठिकाणी उगवतानाचं चित्र पाहायला मिळतंय आणि पहिला कोळपणीचा वेढा जो आहे तो सध्या चालू आहे, कोळपणी चालू आहे. आणि अ, काही अंतरावर जर पाहिला गेलं तर आणखीन मी तुम्हाला खास दाखवण्याचा प्रयत्न करतो, ते ट्रॅक्टर उभा आहे, ती ट्रॅक्टरनं देखील आता काही ठिकाणी पेरणी चालू आहे. त्यामुळं या वर्षीची पेरणी अ, ही नेमकं शेतकऱ्यांनी कशा पद्धतीमध्ये करावी, कोणते पिके घ्यावेत, पहिल्याच वेळेस प्रश्न जो आहे ते त्यांच्या आतापर्यंतच्या लाईफमध्ये त्यांना पडला असेल. तर बऱ्याच ठिकाणी जी कपाशीची लागवड करणारे जे शेतकरी आहेत त्यांनी आता सोयाबीनची देखील पेरणी केली आणि पीक आता अ, जमीन लेवलच म्हणायला हरकत नाहीये. अ, कधी ह्या अगोदर कधी अशी अ, वेळ आली होती किंवा जुलैमध्ये वगैरे पेरणी करण्याची?
कवाच नाही आली.
दहा वर्षात नाही म्हण की बाबा.
दहा हो दहा वर्ष बी नव्हती आली.
बरं. मग आता म्हणजे काही शे- शेतकऱ्यांनी जे आहेत ते कपाशीचं अ, पिकाची लागवड करायची होती आणि उशीर झाल्यामुळे सोयाबीन देखील पेरणी केली आहे.
हो. पेरणी झाली अशी साहेब की दहा पंधरा वर्षात अशी वेळ कधी आमच्यावर आलेली नाही. हे हात माझे खरकटेच आहेत खताचे. मी पेरून चाललोय वावरातून, ट्रॅक्टर उभं आहे. आज पाच सहा ऑगस्ट आहे, काही येऊ शकत नाही.
बरं. खरं पाहिलं तर आता हे कधी आतापर्यंत तुमचा ट्रॅक्टर देखील उभा आहे, एवढ्या उशिरापर्यंत पेरणी कधी झाली होती का नव्हती?
आतापर्यंत कधीच झालेली नाही. मा माझ्या मा बघण्यात तर नाही झाली. आप काय करायचं, पहिली सोयाबीन पेरली, आता पिवळा पेरायला लागली. शेतकऱ्यांना पेराव काय आणि आम्हाला द्यावं काय ते सुद्धा आम्हाला कळेना.
म्हणजे सोयाबीन पेरलेलं जे
सोयाबीन तर वापली नाही म्हणून परत पिवळे पेरायलेत, बाजरी पेरायलेत. त्याला डिझेलला पैसे द्यायची त्याची अवकात राहील नाही शेतकऱ्याची.
बरं, मला आणखीन एक सांगा, आता ते म्हणायला लागलेत की सोयाबीन उगवलं नाही, नेमकं सोयाबीन का उगवलं नाही?
काय कर
अं, पावसामुळे उगवलं नाही ना वेळेवर.
कधी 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 पेरणी कधी केली होती?
पेरणी आता चालूच आहे ना, हे आता चार ऑगस्ट आहे ना आज.
नाही नाही, जी तुम्ही सोयाबीन पेरली होती ती पेरणी कधी केली होती?
हो. अं, म्हणजे आठ दिवसाखालीच केली ना, आताच आताच केली ना.
आता पाऊस म- मग दहा दिवसापासून थोडं थोडं पाऊस चालू आहे, मग ते का उगवलं नाही बियाणे?
ते खाऊन टाकलं कशानं कशानं येचून, पाऊस पडला नाही म्हणून काय करणार आहेत.
हा.
हां, आता डबल पेरलं त्याचं बी काय होतंय की येतंय का नाही की.
खरं तर Beed जिल्ह्यामधील शेतकरी किती चिंतेमध्ये आहेत आपल्याला या प्रतिक्रियाच्या माध्यमातून समजतंय. महाराष्ट्र सरकार देखील शेतकऱ्यासंदर्भात कुठले ठोस पावलं उचलत नसल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्यामुळं माणिकराव कोकाटे यांचा अ, अधिवेशनातला व्हिडिओ असेल, त्याचबरोबर अ, शेतकऱ्यासंदर्भातले त्यांचे वक्तव्य असतील आणि त्याबरोबरच आपण शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत ते काय सांगून जातात हे नक्कीच तुम्हाला समजलं असेल. जो शिवार जुलैमध्ये पूर्ण झाकाळ्यासारखा पाहायला मिळाला, हिरवागार पाहायचा मिळाला, मात्र कुठंतरी आता जशाच तसे अ, काळ्या जमिनी ज्या आहेत ते दूरवर आपल्याला पाहायला मिळतात आणि अ, काही अ, दोन ते चार बोटाच्या अंतरावर जे आहे ते पिकाची या ठिकाणी वाढ होताना पाहायला मिळते. मात्र यावर्षी शेतकरी राजा जो आहे तो मोठ्या अडचणीमध्ये, संकटामध्ये सापडला असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आता काही दिवसा आता सरकार या संदर्भात नेमके काय ठोस पावलं उचलतील हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. Beed जिल्ह्यामध्ये देखील काही भागामध्ये अ, पेरण्या जे आहेत ते जूनमध्येच झालेले आहेत. त्या ठिकाणची पिकं जे आहेत, ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे त्या ठिकाणची पिकं अ, काहीशी थोडी बरी दिसत आहेत. मात्र अ, कोरडवाहू जमिनीची जर परिस्थिती पाहिली जर या लाईव्हच्या माध्यमातून आपण थेट पाहू शकतो. मी कॅमेरामॅनला विनंती करतो की किती अ, छोटंसं हे जे आहे ते सोयाबीन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि काही अंतरावर जर पाहायला गेलं तर पूर्ण काळ्या जमिनी देखील पाहायला मिळतात. काही ठिकाणी कपाशीची लागवड केली आहे, काही सोयाबीन पेरली. जसं की आता शेतकरी म्हणाले की काही ठिकाणचं सोयाबीन देखील वापलं नाही, त्या ठिकाणी दुबार पेरणीचं संकट देखील शेतकऱ्यांवरती ओढावल्याचं देखील पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, Beed, परळी.